माझा रुमाल गाड्या काय कुठे ठेवलंय काय सापडणाच.
अहो तिथंच आहे, जागेवरती बघा ना, सगळं जागेवर आहे, तुम्हाला सापडायचं नाही. बरं मी काय म्हणते, माझा स्वयंपाक झालाय, बसा मी ताट करते, जेवू आणि लगेच जाऊ आपण.
कुठं? अरे मला इमर्जन्सी फोन आलाय, मला जावं लागेल तिथं.
कुठं?
माझ्यासाठी मग दोन माणसं थांबलेले आहेत.
अहो दोन माणसं थांबले, पण आपल्याला फिरायला जायचंय, मग मला खरेदी ते करायचे, आपलं ठरलं होतं ना.
फिरायचं नंतर काय आपण कुठं जाणार नाही. मी ते तिथं ऑफिसला किती ताम टाइम लागतो मला माहित नाही. तहसीलदारपासून मी आलो की लगेच आपण बघू.
तुम्ही दरवेळेस कुठं जायचं म्हणल्यावर असं मोडा घालता, दरवेळेस तुमची कामच मध्ये येते. तुम्हाला मी महत्वाचे नाही का? ते कामच महत्वाचे आहेत का?
हे बघ, तू काय माझ्या जवळ आहे, पण ती दोनच तासाच काम असतं एखाद्याचं. मग त्याच्यासाठी त्या पुढचे माणसं फक्त दोन पैशासाठी मी गेले की त्यांनी मला सगळे ओळखी देतात. आता मी जाण्या येण्याने, त्यामुळे मी गेलं की तिथं काम होऊन जाईल त्यांचं.
अहो काय तुम्ही गेले का तुम्ही गेले का? माझा बाप गावचा सरपंच होता तरी माझ्या बापाच्या मागे एवढी गडबड नव्हती.
होता नाही हाय ते अजून त्याला म्हणा सोड बाजाला डंगरायला म्हणाव, म्हातारा झाला तू आता.
घरच्यांना वेळ,
आता
हा पण तरी ते घरच्यांना वेळ देत होते, तुमच्यासारखं नाही नुसतं काम काम घरचं सोडून तसंच पळत होते. तुम्हाला जरा काय मी म्हणलं का तुम्हाला थांबायचंच नाही, नुसतं पळायचं बाहेरच्यांच्या मागं.
हे बघ, तू माझ्यापाशी हुजत घालू नको, एवढा टाइम नाही. जेवण मी आल्यावर कुठं कळी जाणार नाही. ही दु दुपारी गरम करून खाईन. तुझं तू घरात नेऊन ठेव फक्त, झाकून मुंग्या फेंग्या लागणार नाही तर कडवळ.
अहो ते मुंग्या पिंग्याचं सोडा, मी तुम्हाला सांगते मला खरेदी करायची, तुम्हाला घेऊन जाताय का नाही?
मग एक काम कर, तू कोणाला जोडीदार, तू स्कूटी चालू कर आणि घेऊन जा.
हा कुणाला जोडीदार करते आणि जाते घेऊन, मग मी लग्नच कशाला केलं, कुणाला न्यायचं होतं तर?
लग्न
हे असं असेल ना तुमचं, मी तुम्हाला सांगते मी जाईन माय माहेरी निघून.
ते माहेर असं सांगू नको. माहेर काय तुझं लय तू किलोमीटरला नाही. तू काय चालता चालता बा काय गेलं की लगेच तिथं जाती. तू एक काम कर, तू गप इथं राहा, मी आलो माघारी.
राबी ना मी खरंच जाईन ना, मी तुम्हाला सांगते, तुमचे लय नाटकं झाल्यात रोजच.
ते तसलं नको पोकळ.
यांचं आहे ना रोजच झालेलं आहे, दरवेळेस तसंच करतात. माझं बोलणं कधीच मनावरती घेत नाही. आता गेले ना येतच नसते मी लवकर.
कुठे रे? बाहेर ये.
काय
आली ना तू बॅग भरून इकडे?
मी सांगितलं होतं येणार आहे म्हणून.
काय अरे तू येणार सांगितलं, मी जर तिथं कामाला गेलोय ती काम नाही झालं म्हणून टपकून आलो म्हणलं तुझं बी नाराज नको करायला. पण तुला जी घाण सवय लागली ना, तुला इकडे लगेच उठलं सुटलं की बॅग भरली की लगेच आईच्या घरी. तुम्हाला कळत नाही पोरील किती हे ठेवा.
अहो पण ती आत्ताच आली आणि तुम्ही लागू लागले तिच्या पाठीमागं काय आहे?
कोणाची नवरा मी मी ठरवीन ना ते माहेर लावायचं की नाही.
ती आत अहो पण मग तुमचं झालंय.
मग काय लग्न करून दिलंय मायावर तुम्ही?
हे बघा, चूक तुमची होती, तुम्ही काय माझ्या घरच्यांना बोलू नका.
कुणाला बोलू मग मी? मी कुणाला बोलायला पाहिजे सांगा बरं?
जावई नमस् नमस्कार नमस्कार.
सरपंच आहेत ना तुम्ही, तवरून तपेला वळखाय पाहिजे.
काय झालं जावई, आताच मुलगी आली.
यांचं
मला नको तुमचा नमस्कार. माझा विषय कळाला का? तुमची पोरगी जर माहेरी रुसून येते तर तुम्हाला कळत नाही की विचारायचं काम आहे का नाही? लगेच मा- माघारी हाकलून लावायची ना, मग बघू दे ती कुठं जाती.
अहो तर दोन महिन्याला ऐकून घ्या जावई, दोन महिन्याला सहा महिन्याला येतील, चांगली ती, विचारायची काय गरज आहे?
तुम्ही पाय ठेवायला जागा नाही द्यायला पाहिजे. दोन महिन्याला काय, दोन दिवसाला येते ती एकाच गावात आहे, तुम्हाला कळायला पाहिजे ना.
हा
अख्ख्या गावाचं बघता ना कळत नाही. बॅगा भरून एकाचसाठी एकाचसाठी पाहिजे.
तुम्ही तुमच्या चुका सांगूच नका, माझ्यावरच सगळं खापर फोडा.
मी थांब, तुम्ही सरपंच आहेत, तुम्ही तुम्हाला गावातल्या एखाद्या तुमच्या माणसाचं काम आलं, तुम्ही घरचं जेवाय सोडून जाता का तुम्ही म्हणता जेवून येऊन दे तुला, शॉप शॉपिंग करून येऊ दे, काय करता?
हा आहे ना,
सरपंच आहेत ना तुम्ही पंचवीस वर्ष.
लोकांचा पावाच लागते ना, मग लोकांनी पंचवीस वर्ष मोकळ
मग ही तिला मी तेच बोललो, तुम्ही आता तुम्ही तुमची जागा सोडण्यात मला व्हायची इच्छा आहे, आपलं हे व्यावहारिक झालं. पण आता ही जर तुम्हाला ग- घरगुती मॅटर आहे ना, तुला हे समजून सांगा. जर गुढीत घरच्या गावातले कामं करायचे आहेत मला आणि मी करायला गेलतो,
काय सांगणार आहे ती? तिचं कायम एकच रड गाणं आहे. नवरा एकीकडे हिंडत होती कायम घरी बसून, तिला कुठे हिंडायला नाही, फिरायला नाही. मग आता गावातले काम करायचे तर बायकोला जरा वेळ द्यावा ना.
मला ह्यांना घरी बसवाय सांगा, मी लगेच हि- हिला घेऊन हिंडाय मोकळा आहे. मला गावात सरपंच व्हायचं, तुला बॅग भरायची असली ठीक, नाही तर मी आता लगेच हाय असं जातो, परत ग- पाठवायची नाही काय नाही.
आहो
मनाने येते ना, मग मी आले पाठवायची घरी, मी म्हणलं तरच.
तुम्ही तुम्ही असं कसं करता हो? दरवेळेस स्वतःच खरं करता, कधीतरी ऐकून घेत जा ना माझं.
मग ह्यांना ह्यांना कळतंय ना ह्यांची पोरगी किती दिवस घरी काय खरं गेलं तुला. मग जर गावाचा कारभार काय काय काहीतरी करायचं असेल ना, त्यांना मला सांग, समजून सांगायला.
अहो मग तुम्ही मिनिटाला गावातल्यांचीच काम करायला पळताय म्हणल्यावर.
हे कोण हे तुम्ही नाही करीत, तुम्ही गावात हा मग येतील सांगा.
करावंच लागते गावातले गाव
पण तुम्ही घरी वेळ देता ना का नाही देत?
द्यावाच, घरी वेळ द्यावाच
मग
तो ते कसं दोन्ही हाताने टाळे वाजता, दोन्ही हाताने कसं काय टाळे वाजता तुम्ही?
लागतोय ना, का सगळेच गावात असता विषय? हा मग गावातलं बघावं लागतं, घरचं काम बघावं लागतं.
तुम्ही सकाळी उठला का बाहेर?
मग ती काय म्हणली, ऐका गावातलं दोन तासाच काम आहे, आयुष्यभराला आहे.
आणि तुम्ही जा,
जर तिचं काम करायला जातोय मी एखाद्याचं, तर मग घरचं थोड्या वेळ लेट होईल, पण होईल ना. का फिरायला जायला नाही सगळं?
अहो गावातलं गावातलं काम बघितलं की तुम्ही पसरा तयार राहू येऊन आणि कोणता उद्योग करताय तुम्ही?
हा
मुलगी सगळी सांगती, हा बोलत नव्हतं कधी बरं
तुम्हाला खपत नाही, तुम्हाला तुम्हाला तरुण माणूस एखादा वर येत असेल ना तर खपत नाही सासरे, तुम्हाला कळलं का? खपत नाही.
खपत नाही यासाठी मुलगी दिली काय गावातले गावात मी होते व चांगल्या पद्धतीने म्हणून.
हा मग तुम्हाला द्याय द्यायची का?
हा
तू भरायची बॅग यायची का? यायची का? परत मी पाव गुमरासच चढून द्यायच नाही.
तुम्ही असं कसं करता हो?
मी असाच आहे, मी असाच आहे.
अरे चुकीचं आहे वय असं, तुमचं चुकीचं आहे.
कोणा चूक काय चुकीचं आहे?
सगळं स्वतःच खरं करताय.
हा
तुम्हाला जर सहा सहा महिने पोरगी घरी राहायला लागला ना, लोक म्हणायला लागतील की पोरगी घरी करा, ती का नांदवीत नाही. मी चांगला आहे ना, चांगलाच राहू द्या मला.
अहो जावं तुम्हाला सुद्धा गावा लागते, तुम्ही परगावचे नाही तर तुम्हाला इथं दिलेलं आहे माझी मुलगी तुम्हाला गावातली गावात.
हा मग दिली ना, मग हिला पाठवायची का नाही तुम्ही सांगा आता.
हा
गुढीत पाठवायची का?
काय तुझा काय विषय झाला काय सांग?
तुम्ही नीट वागता का?
थांबा, पण तिला पाठवावंच लागा नाही. तिचं काय घरी काही ठेवून जर जमणार आहे का आता?
हा मग पाठवा.
चार लोक आपल्यालाच नावं ठेवते ना.
मग बोला, तुम्ही बोलली होती का नाही आल्याच नंतर काय?
उमरासून चढायचं नाही आम्ही खुन्नसला एका विरुद्ध आहे की ते आम्ही, आणि असंच कसं काही करायचं? पण फक्त उगाच नात्याने म्हणून आलो इथं, नाही उमरासून चढणार नाही तुमचा.
म्हणजे माझ्या सरपंचाबद्दल तुम्हाला घुसघुशी लागले काय जास्त? हा,
लागणारच आहे तुम्ही. बस की आता कवर रिटायर झाले ना तुम्ही, बाबा रिटायर व्हा.
रिटायर जरी झालं तरी काम असतेच आणि काम केले लोक मतदान करतात.
तुमचे कर्तृत्व ना आम्हाला करून दिलं तर होईन.
हा,
तुला यायची का? तुला का बापाची बाजू घ्यायची? माहिती चौक गेलो चल.
सांभाळा आणि आपण जे राजकीय आहे ना ते आपल्या घरामध्ये आल्याच्या नंतर विषय घ्या, गावात नका चव करीत जाऊ.
आम्हाला थांबच नाही.
हा,
काय आहे यांचं?
बस.
काय सदुनी चालू आहे त्यांना ते राजकीय सरपंच पदाची लय हाऊस सुटली त्यांना, पण त्याला हा हा किंवा सासरे पंचवीस वर्ष झाले सरपंचही
अहो सुटला नाही तुम्ही, तुम्ही थांबाय पाहिजे आता, बस करायला पाहिजे.
बास करायला पाहिजे.
संधी द्यावा.
हा या, तू जरा आल्याच्या नंतर समजून सांगत जा ना तिला. हा, ती बी गावात बरं दिसून मला त्या सरपंच पद आहे मला. हा, लोक म्हणते राहायला मुलगी सरपंचाची कायमस्वरूपी येते.
खरं आहे तुमचं, पण ते जावायने पोरीकडे लक्ष द्यावं ना जरा. त्यांना असं झालं तुम्ही कधी घरी बसताना ते कधी हे करते काम. सरपंच पदाचं हे त्यांना लागलंय ना.
मी गावाचं मिठवतोय आणि दररोज आपल्याच मुलीची किरकिर म्हणल्याच्या नंतर लोक काय म्हणते, राहिले सरपंचाचं घरी चाललं, चल मला जेवण दे.